नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
भारत माता की. आजच्या या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि माझे स्वतःचे आणि इथे बसलेल्या कित्येकांचे आदर्श असलेले सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, खरं सगळ्यांचे आपले देवाभाऊच आहेत ते लाडके. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र शासनाचे वनमंत्री श्री गणेश नाईक साहेब, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, इथे उपस्थित जन्मापासून ज्यांनी मला लढायला शिकवलं, ज्यांच्याकडनं मी लढण्याची प्रेरणा घेतली असे माझे प्रेरणास्थान माझे वडील श्री विवेक पंडितजी, माझे विधानसभेतील सहकारी श्री राजन नाईकजी, विधान परिषद सदस्य श्री निरंजन डावखरेजी, खासदार साहेब आपल्या पालघरचे लोकप्रिय खासदार साहेब डॉक्टर हेमंत सवरा साहेब, आपल्या जिल्ह्याच्या प्रभारी राणीताई, संघटन मंत्री हेमंत म्हात्रेजी, सन्माननीय व्यासपीठ महायुतीचेही सगळेजण इथे उपस्थित आहेत, निलेश दादा, राजाराम मुळीक दादा, ईश्वर भाऊ. मी या प्रसंगी सगळ्यांचं इथे स्वागत करते. आणि खरं तर देवाभाऊ मला बोलताना चिमटा काढावा असं वाटतंय, कारण की मला खरंच वाटत नाहीये की आपण इथे आलात आणि या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. तुम्ही जो माझ्यावरती विश्वास दाखवलात आणि जे पाठबळ आम्हाला निवडणुकीत दिलं आणि आतापर्यंत देता आहात, त्या पाठबळाच्या जोरावरच वसईमध्ये एक नवीन इतिहास घडला आणि पस्तीस वर्षानंतर वसई विरार नालासोपारामध्ये कमळ उगवलेलं आहे आणि त्याचीच पुनरावृत्ती आता आम्हाला सगळ्यांना मिळून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा करायची आहे. आणि तुमच्या येण्याने आज आम्हाला प्रचंड ताकद मिळालेली आहे. असाच तुमचा आशीर्वाद नेहमी आमच्या सोबत राहू द्या. वसईसाठी तुम्ही गेल्या सहा महिन्यामध्ये आम्ही नेहमी सांगायचो की उमेदवार आम्ही नाही आहोत, उमेदवार देवाभाऊ स्वतः आहेत आणि तुमच्यावर विश्वास ठेवून या वसईतल्या जनतेने भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि तो विश्वास.
देवाभाऊ, तुम्ही सहा महिन्यात आम्ही जे सांगितलं की हे होईल आणि ते तुम्ही केलं. देहजेचा प्रकल्प मंजूर केला, मेट्रोच्या सर्वेक्षणाला मंजुरी दिली, भूमिगत केबलसाठी मंजुरी दिली आणि आम्हाला सगळ्यांना आशा आहे की आज जेव्हा तुम्ही वसईत आलात तर वसईच्या विकासाला एक नवीन गती तुमच्या माध्यमातून मिळणार आहे. मी जास्त बोलत नाही कारण की खरंच खूप वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलेला आहात. पुन्हा एकदा मनापासून तुमचे आभार मानते आणि हा क्षण माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण राहणार आहे आणि सगळ्यात आनंदाचा दिवस माझ्या आयुष्यातला आहे. देवाभाऊ, धन्यवाद.